चंद्रग्रहण म्हणजे काय? चंद्रग्रहण म्हणजे चंद्र, पृथ्वी आणि सूर्य हे एकाच सरळ रेषेत आले असताना पृथ्वीची सावली चंद्रावर पडणे. यामुळे चंद्राचा प्रकाश पूर्णपणे किंवा अंशतः झाकला जातो. चंद्रग्रहण फक्त पौर्णिमेच्या रात्री घडते. चंद्रग्रहणाचे महत्त्व. एक. वैज्ञानिक महत्त्व. चंद्रग्रहण खगोलशास्त्रज्ञांसाठी आकाशीय हालचाली समजून घेण्यासाठी महत्त्वाचे असते. दोन. सांस्कृतिक आणि धार्मिक महत्त्व. चंद्रग्रहणाला धार्मिकदृष्ट्या महत्त्व दिले जाते. ग्रहणाच्या वेळी ध्यान, मंत्रजप, दानधर्म यासारखी कृती शुभ मानली जाते. तीन. ज्योतिषीय प्रभाव. चंद्रग्रहणाचा मानवाच्या भावनांवर, मनःस्थितीवर आणि राशींवर परिणाम होत असल्याचे मानले जाते. वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये दोन चंद्रग्रहण होणार आहेत. त्यांची माहिती खालीलप्रमाणे आहे. एक. मार्च दोन हजार पंचवीस चंद्रग्रहण. तारीख चौदा मार्च दोन हजार पंचवीस, शुक्रवार. प्रकार पूर्ण चंद्रग्रहण. वेळ सकाळी दहा वाजून एक्केचाळीस मिनिटे वाजता सुरू होऊन दुपारी दोन वाजून अठरा मिनिटे वाजता समाप्त, भारतीय प्रमाण वेळेनुसार. दृश्यता: हे ग्रहण भारतात दिसणार नाही. हे मुख्यतः उत्तर आणि दक्षिण अमेरिका, प्रशांत महासागर, पश्चिम युरोप आणि पश्चिम आफ्रिका या प्रदेशांमध्ये दिसेल. दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस चंद्रग्रहण. तारीख सात ते आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस, रविवार सोमवार. प्रकार पूर्ण चंद्रग्रहण. वेळ रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटे वाजता सुरू होऊन मध्यरात्री एक वाजून सव्वीस मिनिटे वाजता समाप्त, भारतीय प्रमाण वेळेनुसार. दृश्यता: हे ग्रहण भारतासह संपूर्ण आशिया, ऑस्ट्रेलिया, युरोप, न्यूझीलंड, पश्चिम आणि उत्तर अमेरिका, आफ्रिका आणि दक्षिण अमेरिकेच्या पूर्वेकडील भागांमध्ये दिसेल. सूतक काळ म्हणजे काय? हिंदू धर्मातील परंपरेनुसार चंद्रग्रहण सुरू होण्याच्या नऊ तास आधी सूतक काळ सुरू होतो. या काळात धार्मिक नियमांचे पालन करणे आवश्यक मानले जाते. मार्च दोन हजार पंचवीस चंद्रग्रहणाचा सूतक काल. चंद्रग्रहणाची तारीख चौदा मार्च दोन हजार पंचवीस. सूतक कालाचा आरंभ तेरा मार्च दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एक्केचाळीस मिनिटे वाजता, भारतीय प्रमाण वेळेनुसार. सूतक काल समाप्त चौदा मार्च दोन हजार पंचवीस दुपारी दोन वाजून अठरा मिनिटे वाजता ग्रहण संपल्यानंतर. सप्टेंबर दोन हजार पंचवीस चंद्रग्रहणाचा सूतक काल. चंद्रग्रहणाची तारीख सात ते आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस.
सूतक कालाचा आरंभ सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस दुपारी बारा वाजून सत्तावन्न मिनिटे वाजता भारतीय प्रमाण वेळेनुसार. सूतक काल समाप्त आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रात्री एक वाजून सव्वीस मिनिटे वाजता ग्रहण संपल्यानंतर. सूतक काळातील नियम. एक. अन्नपान करणे टाळावे. दोन. गरोदर महिलांनी विशेष काळजी घ्यावी. तीन. मंत्रजप, ध्यानधारणा आणि धार्मिक कार्य करणे शुभ मानले जाते. चार. ग्रहण संपल्यानंतर स्नान करून स्वच्छता करावी. सूतककाल धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा मानला जातो, त्यामुळे याचा आदर ठेवणे गरजेचे आहे. ग्रहण कसे पाहावे? सुरक्षा. चंद्रग्रहण पाहण्यासाठी कोणत्याही विशेष उपकरणांची आवश्यकता नाही. ते डोळ्यांनी सुरक्षितपणे पाहिले जाऊ शकते. स्थान. ग्रहण पाहण्यासाठी आकाश निरभ्र असणे आवश्यक आहे. प्रदूषण आणि प्रकाश कमी असलेल्या ठिकाणी जाणे उचित ठरेल. वेळेचे पालन. ग्रहणाच्या वेळा लक्षात घेऊन त्यानुसार आपली तयारी करावी. सावधानता. ग्रहणाच्या वेळी धार्मिक आणि सांस्कृतिक नियमांचे पालन करणे आवश्यक असू शकते. गर्भवती महिलांनी विशेषतः सावधानता बाळगावी. ग्रहणाच्या वेळी कोणतेही शुभ कार्य टाळावे आणि सूतक कालाच्या नियमांचे पालन करावे. चंद्रग्रहणाच्या अद्भुत दुनियेत आजचा प्रवास इथे संपतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मतांबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुन्हा भेटूया एका नव्या रोचक विषयासह. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.